G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा विधानसभा पत्रकार महासंघाच्या अध्यक्षपदी महेश निंबर्गे तर उपाध्यक्षपदी सुनील ठेले व असलम शेडमवाले. उमरगा लोहारा विधानसभा पत्रकार महासंघाची कार्यकारिणी नव्यानं जाहीर करण्यात आली असून या महासंघाच्या अध्यक्षपदी मुरुम येथील पत्रकार महेश निंबर्गे तर उपाध्यक्षपदी लोहारा येथील पत्रकार सुनील ठेले आणि डाळिंब येथील असलम शेडेवाल यांची निवड करण्यात आली आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी 6 जानेवारी रोजी उमरगा इथं शांताई मंगल कार्यालय इथं कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली. सदरच्या कार्यकारिणीत सचिवपदी सुमित झिंगाडे व सहसचिव म्हणून अब्बास शेख तसेच सल्लागार म्हणून रफिक पटेल, अशोक दुबे, रवी अंबुसे, यशवंत भुसारे, हनुमंत शंके, तानाजी माटे यांची निवड करण्यात आली आहे. या महासंघात मोहन जाधव, नहीर पाशा मासुलदार, संभाजी पाटील, आदम पठाण, जसवंत सिंह बायस, जगदीश सुरवसे, अजिंक्य मुरुमकर, मोहन जाधव, राजेंद्र घुडके, निजगुण स्वामी, रामचंद्र गायकवाड, सुनील सोमवंशी, इम्रान सय्यद, मलिनाथ सुपतगावे, अमोल गायकवाड, हुसेन नूरसे, इम्रान सय्यद, अमित राजपूत, मल्लीनाथ गुर्बे यांची सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.